मनसेचे वरिष्ठ नेते शिरीष सावंत आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. सावंत साहेब, एक महत्त्वाची बैठक जी आहे ती मनसेची नुकतीच पार पडलेली आहे आणि मनसेने यामध्ये स्वबळाचा नारा दिलेला पाहायला मिळतोय, काय माहिती आहे?
नक्कीच आमच्या पक्षाला 18 वर्ष झालेली आहेत. यापूर्वीच्या दोन्ही निवडणुका, तिन्ही निवडणुका आम्ही स्वबळावर लढवल्या आहेत आणि आत्ताही आमची स्वबळावर लढवायची तयारी आहे आणि त्या दृष्टीने साहेबांनी सर्वांना आदेश दिले आहेत की आपली स्वबळावर लढायची तयारी ठेवा.
200 ते 225 जागा वरती तयारी करा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या.
मागच्या वेळी 221 जागा आम्ही विधानसभेला लढवल्या होत्या आणि बऱ्याच ठिकाणी चांगलं यश मिळालं होतं. आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांच्या विधानसभेमध्ये काम करत असतात आणि प्रत्येक ठिकाणी आमच्या शाखा आहेत आणि आमच्या लोक आहेत आणि त्या सर्वांची इच्छा आहे की आम्हाला निवडणुका लढवायच्या आहेत आणि त्या दृष्टीने आमची तयारी सुरू आहे.
राज ठाकरेंनी भाषणामध्ये एक दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मांडला, म्हणजे लोकसभेला ज्या पद्धतीचा महाराष्ट्रात निकाल लागलाय तशाच पद्धतीचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लागेल असं नाहीच.
नक्कीच, कारण प्रत्येक निवडणूक ही वेगवेगळ्या मुद्द्यावर लढली जाते. लोकसभेचे मुद्दे वेगळे होते, ते केंद्र शासनाशी निगडीत होते आणि ज्या विधानसभा येतील ते ते राज्य शासनाशी निगडीत असतील या महाराष्ट्रासाठी असतील आणि त्याचे मुद्दे नक्कीच वेगळे असणार आणि त्या मुद्द्यांमध्ये खरं म्हणजे राजसाहेबांकडे जो संचय आहे विचारांचा तो जास्त उपयोगी येणार आहे असं आम्हाला वाटतं.
पक्ष फोडाफोडीचं राजकारण जे आहे ते महाराष्ट्रातील जनतेला आवडलं नाही अशा पद्धतीचं विश्लेषण देखील त्यांनी केलेलं
तर आपण एकूणच ह्या निकालानंतर बघितलेलं आहे की लोकांचा जो कल होता, लोकांना ही जी राजकीय परिस्थिती जो चिखल झाला होता आणि ते राजसाहेबांनी वेळोवेळी बोलून देखील दाखवलं होतं आणि त्याचंच म्हणजे त्यांना ते या निवडणुकीच्या निकालावरनं कळलं असेल की पक्षफोडीचा जो फटका बसला आहे तो सर्वांना, सामान्य जनतेला जे घडलं महाराष्ट्रात ते आवडलेलं नाही आहे आणि हे वारंवार घडलेलं आहे, त्याच्यामुळे लोकांची चीड ही मतदानामध्ये दिसून आलेली आहे.
आहे. भाजपच्या नेत्यांना देखील राजसाहेबांनी हे सगळे जे मुद्दे आहेत ते सांगितले होते आणि बाळासाहेब ठाकरे या नावाला भाजपने अंडर एस्टिमेट केलं असे देखील साहेब म्हणाले.
हा म्हणजे नक्कीच बाळासाहेब हे महाराष्ट्राचे एक महान नेते आहेत आणि त्यांचा पक्ष आहे, शिवसेना त्यांची आहे, हे सर्व असताना देखील दुसऱ्या कोणाला तरी एखाद्या कोर्टाच्या माध्यमातून ते देणे हे लोकांना तेवढं आवडलेलं नाही आहे ना.
बरोबर. कशा पद्धतीची आता 200 225 जागाची तर तयारी करण्यासाठी सांगितलेलं आहे, कशा पद्धतीचं नियोजन असेल त्याविषयी काय सांगा?
नियोजन म्हणाल तर आमच्याकडे पूर्णपणे गटाध्यक्ष नेमलेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये गटाध्यक्ष आहेत. आता BLAची आम्ही नोंदणी करतो, BLA देऊ प्रत्येक विधानसभेला आणि सर्वेसाठी म्हणून मुंबईतनं काही किंवा पुण्यातनं, नाशिकमधनं काही टीम तयार केलेल्या आहेत आणि त्या त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन एक त्याचा रिपोर्ट बनवतील, कोण उमेदवार आहेत, कोण चांगला उमेदवार चालू शकेल, प्रतिपक्षाचे कोणते उमेदवार आहेत, त्या सर्वांची माहिती घेतली जाईल आणि तो जो काय अहवाल आहे तो राजसाहेबांना दिला जाईल.
सर, जरी 200 225 जागाचा नारा दिला असला तरी मनसेची ताकद जी आहे प्रामुख्याने MMR region असेल किंवा मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक या वर्तुळात आहे, तर त्याविषयी काय सांगा?
पण निवडणुका ह्या केवळ निकालावरती बघून लढल्या जात नाही आहेत, कारण ही केवळ विधानसभेची निवडणूक नाही, त्याच्या पाठोपाठ येणाऱ्या महानगरपालिका आहेत, त्या पाठोपाठ जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, ग्रामपंचायती आहेत आणि त्यात आपल्याला पूर्णपणे मतदारांचा कल कळून येतो. मग त्या त्या ज्या मतदारसंघामध्ये आपण मागे आहोत त्या मतदारसंघामध्ये आपण कशी व्यूहरचना करावी याचे सगळ्यांना आडाखे बांधता येतात आणि म्हणून सगळ्या सीट लढवायच्या असतात.
सर, जी माहिती मिळते त्यानुसार काही उमेदवारांना राजसाहेबांनी हिरवा कंदील देखील दिलेला आहे. काही जागांमध्ये काम करण्यास सुरुवात देखील काही उमेदवारांनी केली आहे.
माझ्या माहितीत असं काही झालेलं नाही आहे. अजूनही सर्वे सुरू आहेत आणि आता काय घोडा मैदान लांब नाही आहे, थोड्याच दिवसात तुम्हाला कळतीलही ती नावं, पण अद्यापपर्यंत असं काही कुठं घडलेलं नाही आहे.
ठीक, धन्यवाद सर ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.